पाटवड्याची भाजी. तर आम्ही असं बेसन वगैरे करून घेतलेलं आहे. बेसन थापलेले आहे. याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्या स्क्वेअर फुटात म्हणे स्क्वेअरमध्ये याच्या ह्या थापाव्या लागतात. मला तर काही येत नाही, मी बघू बघूच करते लोकांचं. तर याची ह्या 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 अशा याच्यावर कोथिंबीर, खोबरं आणि हे टाकलेले, खाली तेल टाकून हे थापलेले. तर ह्या अशा थंड होतात हे तोपर्यंत. अशा पद्धतीने याचे पाटोड्याचा रस्सा करणार आहेत आम्ही आता. पाटोड्याचा रस्सा करण्याचा आता रेसिपी. याच्यात धने पावडर टाकायची, जराशी हळद टाकायची, पाटोड्याचा रस्सा करायचा. थोडंसं लाल तिखट टाकायचं, तसं टाकलेलं आहे तर त्यात लवंग आणि मिरे पण टाकलेले. माझ्याकडं आयता मसाला नाही घरी कुटलेला, त्याच्यामुळं ताजा केलेला आहे. त्याला थोडासा कडू द्यायचं. याच्यामध्ये हे तीळ भाजलेले, तडतड भाजलेले तीळ हे टाकलेले. पिलू पाणी घे ग जरा.
खमंग वास येतोय.
खमंग वास येते, बायकोच्या हातचा खमंग वास येते. नवऱ्याच्या हातचं नाही भेटत असं खायला आम्हाला. भेंडाची सुकी भाजी, सुकी डाळ, असं करून खाऊ घालतोस मला. हो हो हो,
ते येतच नाही का असलं सुकलं नाही म्हणे. कसं करतं मला काय.
तसलं येतच नाही म्हणा.
छान छान, लयच वास भारी आला.
कडची दे इकडं, कडची दे ना पटकन मला. त्याच्यात बेसन केलेलं हे जे असतंय ना, खरवट टाकायचे. पाणी घे बाई आणखी. ह्याच्यात त्या वड्या टाकायच्या नाही बरं का, कारण त्या विरघळतात लगेच, त्याच्यामुळं घेऊन खायच्या. हे मीठ
आतीच नाही टाकायचे.
मी उलटा सोयीचा कसा बी धरते व्हिडिओ फोन. अशा पद्धतीनं हा
वरी जा थोडा.
त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आता. अशा पद्धतीने ही पाटवडीची भाजी, भाकर अर्धी, ही पाटवडीच्या वड्या कोरड्या, कांदा, टमाटर, ककडी, भात आणि भाकर. या जेवायला. त्याच्यात मीठ किती आहे माहीत नाही. कशी झाली भाजी?
छान.
छान झाली. ओके. तर
सेंटच मागवलं भारी त्याचं.
शेंट भाजी होता.
हम्म.
या जेवायला.